मामा मृत्यू प्रमाणपत्र काढायचं आहे अहो मावशी मृत्यू प्रमाणपत्र मिळाल्यावर भेटत मग त्याच्यासाठी मरू का मी आता तुमचं काय बोला लाडकी बहीण योजनेचा फारम भरायचा आहे तुम्ही मेंदूत पांगळे गो म्हणजे अहो ही योजना फक्त महिलांसाठी आहे क तुमचे बायकोल दोन नवरे होते का हे झाकण झुल्या माझ्या बायकोल एकच नवरा आहे मी अव लवकर उठा मला फार भरायचाय फारम कशाचा फारम आमदार खासदाराच्या निवडणुकीला उभे का अव आम्हाला दार आम मुख्यमंत्र्याला पंधराशे रुपये महिना चालू केला नवीन योजना आणली बहीण माझी लाडकी त्याचा आहे वा रे वा सरकार सगळ्या योजना बयासाठीच बस मध्ये बयायला पन्नास टक्के सूट लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये फक्त बयाच मग आम्हाला काय सरकार तुमच्यासाठी बी एखादी योजना काढणार ना दिस पाहिजे सरकारने आमच्यासाठी एखादी योजना त्याचं नाव ठेवलं पाहिजे भाऊ माझा खाऊ ते सगळं जाऊ द्या आधी मावा फारम भरून द्या दे पैसे फारम भराल आता सध्याचे तुम्ही भरा पैसे मावा पगार झाला की त्यातून काटून घ्या तुमचे तुम पैसे अव तो या पगाराचं काही खरं ऐकते पडतो का नाही पडतो तर मग हे सगळे लोक फारम भरवाय ते का लोकायचं नाही माहीत मला पण तू आम्ही घुटण्यात अशी ना जरा प्रेमाला बोला जा नाही तर धमकेत उरली मला काय करशील तू मी मुख्यमंत्र्यांची बही म्हणलं ती भी लाडकी आवईकडे जाय खायला पैसे न तो फार कुठं आलो मी पैसे मग आहे ना आहे का तो इकडे पैसे पैसे ने मे अनुकाच्या हात टाकून भर जाऊ दे पैसे भर तुम्ही पण त्याला कागदपत्र बी लागते कागद आहे आपल्या घरी आणि पत्र आपल्या घरावरचे काढून द्या देवा स्वर्गात जोड्या बांधवाचे टाइम आलं खेर खार माल वाटेल आलता का काय झालं आता कव तो डोक दुखत काय कांद्या मारची नाही बरोबर आहे तुला डोक नाही आणि तो डोक दुखत नाही जाता का नाही मग तुम्ही फारा मारा अव गुटण्यात मेंदू त्याला कागदपत्र लागते आधार कार्ड राशन कार्ड शाळाची टीशी लगेच देते मी तुम्हाला ते कागद आधी मला दात घसाडू दे चहा डोसू दे मग पाय तू काय करायचं सरकारने ही स्कीम बयासाठी आणली आणि यात चुरडा माणसाचा उरायला हो हे घ्या याच्यात राशन कार्ड अन आधार कार्ड आहे लग्न जमवायच्या टायमाला आधार कार्डावरचा फोटो दाखवला असता तर तो असं ना तव्हा सगळं व्यस्त केलं मी फोटो काय दाखवायचं काम होतं डायरेक्ट मला पाहिलं होतं तुम्ही अहो तो आता तोंडावर एक कुंटल मेकअप होता ना मेकअप लावून तर फसवलं मला आता दुसऱ्या बारची पोरगी पाहिजे गेलो ना तर पोरगीला तोंड व्हायला लावणं पडन आता दुसरं लग्न करत तुम्हाला अहो अहो दासाब मला पोरगी पाळली दुसऱ्याला कोणाला पोरगी पाहिलं गेलो त्याची गोष्ट सांगू रालो मी तो पानसर्ट पाहिलं बंद करा आणि जा फारम भरालं अहो याला शाळाची टी सी बी लागती शाळा जायला होती का तू तुमच्या वणी अंगठं बाग दर नाहीये दहावी पाचशे म्हणलं कॉप्या करून झाले असन पास टी शी ते झारक सवाल्याकडून काढून घ्या ना अहो घुटण्यात मेंदू टीशी शाळाच भेटत असती तू जिथे शाळा शिकेल तिथं भेटन तू टीशी तो या भावाला फोन कर मी नी करत त्याला फोन अरे हा मी हो ती सर्वच होतो तू तर ती टुंबी भांडण करून येऊया भाऊ भाऊ जाई सांग काय तू म्हणिते भावाला मरीन पण तो दारात पाणी ठेवणार आता कशी कुटी गुतली सातवीची टिशी आहे ती चालन का चालती दे राहुल काय चालू आहे चालू भाऊ बायकोचा फारम भरायचा आहे त्याची तमाशे आहे आयुष्य भाऊ तुमची तू लग्न होईश वाटून राहिली एकदा तू दे तो आज दरवाजा लावून नाही भांडे घासले तर नावाचा रावले नाही मी हा हे घ्या मी टीशी शामू भाऊजी तुम्ही काय वाशी काय आताच टपकलो मी तुम्ही भरला का तुमच्या मायचा लाडकी बहीण योजनेचा फारम हां कधीचा माय बापानच भरला पाव लोकायला फुकटचे पैसे म्हणलं की रातची झोप येत नाही आणि तुम्हाला तर काही घेणं देणार नाही त्या फारमशी अहो शाम्याला चहा पाणी टाण शामू भाऊजी शंभर शाम एक रुपये आहे का तुमच्याकडं कशाला लागत होते आसन त्या दुकानातून वीस रुपयाचं चा दूध चाळीस रुपयाची साखर आणि तीस रुपयाची पत्तीची पुडी आणा राहू द्या वहिनीच्या सोल्डा म्या कधी पासून आता सोल्डा पाच रुपयाच्या चहासाठी साठी शंभर रुपयाला चंदन इठ पा ना शामू भाऊजी एक योजना सोडत नाही कुत्र्या वहिनी टपेला कुठे बी पण तुम्हाला काही घेणं गेलंच नाही वहिनी तुम्ही तुमची लोकांसंग बराबरी नका करा जाऊ लोक तुमच्यापेक्षा लय चांगले तुम्हीच कुचित मनाचे हो आता आमचे भांडे लावून देतो का बायको तू एक पासपोर्ट फोटो दे पासपोर्ट फोटो नाहीये आपल्या लग्नाचा फोटो आहे देऊ का लग्नाचा फोटो कशाला बॅनर छापाचा का अव उलट आपला लय फायदा आहे लग्नाचा फोटो द्या आता काय फायदा आहे लग्नाच्या फोटो तर आपल्या दोघांची बी मुंडकी आहे मग आपल्या दोघांची बी पगार चालू होईल ना अव बिंडो मी बाई आहे का लेडीज आहे का मला पगार चालू व्हायला राहुल होऊ शकतो तुला बी लाडके बहीण योजनेचा पगार चालू कसा ये रे तर तू घरातले सगळे काम करतो भांडे घासतो धुणं धुतो स्वयंपाक करतो तुमच्या सारख्या बायको पिढीसाठी एक नवीन योजना येणार रे बायकोचा भाड्या तूच राहिला होता फारम भरून या हा जातो चाल रे श्याम्या मी कशा लिहू मग थोडी काम आहे अरे नाश्ता करू घालतो ना हा चाल मग अरे बापरे किती गर्दी रे अरे बाया फुकटचा एक रुपया सोडत नाही ताई चिल्लरम साठी तो बाप दुरा लगा मले पगार तू म्हणली म्हणलं मी मावशी मावशी दिसतिक मी तुले माझ्या गल्लीतले लिहिटली पोर मल दीदी म्हणते दीदी माफ करा म्हन वाटलं तर एखादी याच्या कानाखाली धुऊन द्या पण अपमान न करू आमचा गावात लय मान सन्मान या मले तोंडाहून तर बिन लाजी दिसता तुम्ही हा झालं काय भाऊ मग फारम भरलं ताई तुमच्या आधार कार्डावर अन्न पिशीवर वेगवेगळं नाव हे अरे दलाला नाव वेगळं यगल येगळं असलं म्हणून काय झालं बैठ मी एकच आहे माय नवल्यात दोन बायका थोडी आहे ताई सरकारचे नियम कडक आहे मग बाबा फारम थंड आहे का ताई तुम्ही नाव दुरुस्त करू ना आधी अरे म्या माय माय बापाचं माय नवल्याचं नाव इतकं मोठं केलं आणि तू म्हणतो नाव दुरुस्त करू ना ताई तुमचं नाव आधार कार्डावर आहे शकुंतला शनपड भांडखोर आणि तीशीवर आहे शकुंतला क्षणपड हरामखोर अरे मी भांडखोर आहे म्हणजे मावा आडनाव भांडखोर आहे ताई तुम्हाला माहिती आहे तुमचं आडनाव भांडखोर मला माहिती आहे तुमचं आडनाव भांडखोर पण कॅम्प्युटरला माहित नाही ना तुमचं आडनाव भांडखोर आहे म्हणून मग सांगला कॅम्प्युटरला मावा आडनाव भांडखोरे म्हणून ताई तुम्ही जा बर का दुसरी इकडं मल्ली भरता येत फारम मग बाकर काल बसला सगळी त्या छप्पन दुकान आहे दुसिकून भरून घेते मी फारम आ तुमचं काय आहे ताई मामा मृत्यू प्रमाणपत्र काढायचं आहे अहो मावशी मृत्यू प्रमाणपत्र मिळाल्यावर भेटत मग त्याच्यासाठी मरू का आता कशासाठी पाहिजे तुम्हाला मृत्यू प्रमाणपत्र लाडकी बहीण मावशी त्याच्यासाठी मृत्यू प्रमाणपत्र नाही उत्पन्न प्रमाणपत्र लय मस्त तुम्ही कधी म्हणता मृत्यू प्रमाणपत्र आला कधी म्हणता उत्पन्न प्रमाणपत्र आला उद्या म्हणता घरावरचे पत्र आला मावशी आम्हाला काय सांगता सरकारला सांगा ते कुठेही सरकार आला मग दाखवते सरकारले बी मावशी तुम्ही उद्या या आज तुमचा फार्म नाही भरला जात कौल नेट नि चालू राहिलं मग त्या नेटलं पाणी पास भाकर खाऊ घाल पण चालायला लाव मावशी बिघडलं ते कॅम्प्युटर बंद पडलं मग भंगार मध्ये कॅम्प्युटर मावशी तुम्ही दुसरीकडे भरा फार्म हा चालले का साधी पलोदी दिसतो मला तू डोनाल्ड ट्रम्प चा भाऊ तुमचं काय आहे बोला लाडकी बहीण योजनेचा फार्म भरायचा आहे तुम्ही मेंदूत पांगळे गो म्हणजे अहो ही योजना फक्त महिलांसाठी आहे अरे झाकण झुलिया मले माझ्या बायकोचा फारम भरायचा आहे असं का तुमचं आणि तुमच्या बायकोचं आधार कार्ड द्या मग हे घ्या क तुमचे बायको दोन नवरे होते का हे झाकण झुलिया माझ्या बायको एकच नवर आहे मी क तुमच्या आधार कार्डावर नाव आहे राहुल पाटील आणि तुमच्या बायकोच्या आधार कार्डावर नाव आहे चिंगी शांताराम उलडा भुखे अरे खेकड्या ते तिच्या बापाचं नाव आहे तुमच्या बायकोच्या उत्पन्नाचा स्रोत काय माया खिशातून पैसे चार अहो तुमची बायको काम काय करती माया सांग भांडण अहो पैसे कमवण्यासाठी काय काम करते तुमची बायको अहो पैशासाठीच तर भांडण करती तुमची बायको शाळा किती शिकेल तुम्हाला काय करणार याच्या बायकोच्या शाळाशी काय लागडा अरे दुष्काळी हिरो फाराम मध्ये लिहून लागतं किती शाळा शिकेलय तशी तर ती दहावी पाहिजे पण अक्कल पुरती नाही तिला अक्कलची सरकारला की यंद्यांनी शाळा शिकेल पाहिजे फक्त वय किती आहे तुमच्या बायकोच पस्तीस तुमचं वय किती आहे पंचवीस को तुमची बायको तुमच्यापेक्षा दहा वर्षाने मोठी कस काय गंधुराची ती दुसरं तिचं मायाशी हम्म तुम्हाला बायको भेटत नव्हती वाटत म्हणून गंधुराची केली अरे बद्दी मग तुला काय करणार गंधुराची असो नाही पळून जायला असो तू तो काम चुपचाप तुमचे कागदपत्र द्या इकडं हा घे लवकर भरा हो घर जायचं आहे आम्हाला घरी काय आण देते नाही तुला आमचं काम नसतं गुतेल मग दाखवला असत तुले जाऊ दे रे अरे यार नेटनी जाऊ राहिलं करे बिना गोया तवाच्या निस्त्या चौकाशी करू आला फारम भरायचा तर आता आता काय उद्या या चाल रे भाऊ घरी आता उद्याचे नाही आपल्याला आले का हा ना इकडं मग पैसे कोणते पैसे मग फारम भरला ना त्याचे दीड हजार रुपये आले असेल ना अव बद्दी मकाचे फारमच नाही भरला फारम नाही भरला मग तिथे जाऊन गोट्या खेळला का अव नेट चालत नव्हतं चालत नेटलं ताप आलता का मग बरोबर आहे नी तुम्ही कधी सांगितलं नी तुम्ही पास पाशे पण तुम्हाला अक्कलच नाही म्हणून कोणता नेला म्हणे अस राहुल म्हणे तिथं आक्कल नाही मला आता साईपाकरा आणि घरातले सगळे कामच तुम्हीच करा, तु करा। मस्त खुटी गुतली तो मी दहा दुश्मन पुरते पण तो सारखा मित्र नाही पुरत तेने काय बोल राहिले मले बोला ना मले तुमच्या संग लग्न करून फसले मी मी बी काही खुश नाही येतोय संग लग्न करून मला बी फाशी घ्यायचा टाइम येले दोरी आणून देऊ का मग तू माझ्या नजराच्या दूर हो तो तो मी तर तू एखादा हातपात तंगडच करीन मी अय चिंगे काय चालू आहे काही नाही या ना बसा अव मी हे सांगायला ते तुला लाडकी बहीण योजनेचे हो पैसे भेटले का तुम्हाला भेटले का हा आजच आमच्या मेल्यानं फारमच नाही भरला याला फक्त खायचं आणि आगाच सांगा हो मावशी आज कोणालाच भेटली नाही लाडकी बहीण योजनेचे पैसे आणि तुम्हाला कसे भेटले मया नवऱ्याने करून आणले आज मय पैसे खिसा मारला असन तुमच्या नवऱ्याने कोणाचा चोर चोरता दिसतो तुला माव नवरा तुम्हाला माहिती का तुमच्या खात्यातले पैसे तुमच्या शिवाय कोणीच काढू शकत नाही मग तुमच्या नवऱ्याने कसे आणले तुमचे पैसे काढून एसटी मध्ये पाकीट मारला असं नारे कोणाचा ऐ केकड्या तो घरच्या बी बोलतो का तू मया घरचे लोकांच्या घरी जाऊन लाव्या दुयानी करत आमचा खानदानी धंदा आहे तो तुम्ही जर उद्या नाही भरला ना तर मी घेईन तुमच्या संग उद्या कशाला घेते आजच घ्या ना वकील पाहू का तर म्हणजे आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि याचा पार्ट टू पाहिजे असेल तर कमेंट मध्ये लिहा पार्ट टू राहूल्या